नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर प्रत्येक व्यक्तीला असा प्रश्न पडतो की छत्रपती शिवाजी महाराज हे शुद्ध शाकाहारी होते की मांसाहारी होते? तर याच्याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज हे शुद्ध शाकाहारी होते आणि भाजी भाकर हाच त्यांचा मुख्य आहार होता. शिवराय स्वतः मांसाहार करत नसले त्यांचे काही सरदार व मावळे क्वचित प्रसंगी मांसाहार करायचे आणि ते आजही करतातच. शिकार हा राजघराणे व मावळ्यांचा छंद होता, म्हणून काही लोक कुठलाही विचार न करता शिवरायांना मांसाहारी ठरवून टाकतात. शहाजीराजे यांनी मात्र मांसाहार केल्याची शक्यता नाकारता येणार नाही. अर्थातच हा एक कयास तेवढा आहे. शिवराय स्वतः मांसाहारी नव्हते, पण मांसाहार करणाऱ्यांचा तिरस्कार मात्र त्यांनी कधीही केला नाही. शिवराय मांसाहारी नव्हते याबाबत बरेचसे पुरावे द्यायचे झाले तर शेकडो पुस्तकांमधील संदर्भ देता येतील. शिवरायांना समकालीन असलेले परमानंद यांनी श्री शिवभारत या पुस्तकात तसा स्पष्ट उल्लेख केलेला आहे. या पुस्तकाची आवृत्ती बहुधा आजही बाजारात उपलब्ध आहेत. शिवरायांच्या काळात मात्र विशिष्ट प्रसंगी बोकडाचा बळी देण्याची प्रथा होती. या प्रथेचे मात्र राजांनी पालन केले. शिवरायांच्या गडावर क्वचित प्रसंगी मांस शिजायचे. शिवरायांच्या आहारात प्रामुख्याने ज्वारी, बाजरी किंवा नाचणीची भाकरी आणि भाज्यांचा समावेश असायचा. दूध, लोणी, तूप, दही आणि ताकाचा वापर शिवरायांसोबतच त्यांचे मावळेही करायचे. शिवरायांचा एक एक सरदार एका वेळेस 30-40 भाकरी फस्त करून टाकायचा. गडावर मावळ्यांना मांसाहार मिळत नसला तरी ते आपल्या घरी मात्र मांसाहार करण्यासाठी मोकळे होते. पेशव्यांच्या काळातही पेशवे स्वतः शाकाहारी असले तरी शिंदे, होळकर आदी मातब्बर सरदार क्वचित प्रसंगी मांसाहार करायचे. आजही महाराष्ट्रातील जनता मोठ्या प्रमाणात शाकाहारी आहेत आणि जे महिन्या दीड महिन्यातून मांसाहार करतात त्यांचाही मुख्य आहार भाजी पोळीच आहे. तर मित्रांनो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि शिवराय मांसाहारी होते का शाकाहारी होते हे तुम्हाला माहीत होतं का, हे कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.